नमस्कार, मी जमीर कंदलगावकर, क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथील सुप्रसिद्ध अशा पीर महादेवच्या यात्रेस उद्यापासून प्रारंभ होत असून ही यात्रा पुढील तीन दिवस म्हणजे पंधरा, सोळा आणि सतरा मेपर्यंत चालणार आहे. वांगी गावातील ही यात्रा हिंदू मुस्लिम एकात्मेचे दर्शन दरवर्षी घडवत असते. या यात्रेकरिता पंचक्रोशीतील तसेच खूप दूरवरून येणारे भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. उद्या पंधरा मे रोजी यात्रेची सुरुवात पहाटे पाच वाजता महादेवाला अभिषेक करून होणार आहे. त्यानंतर सकाळी सात वाजता हलगी नादासह महादेवाची पालखी मिरवणूक निघणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी सात वाजता पीरसाहेब गंध निघणार आहे. सोळा मे रोजी सायंकाळी नऊ वाजता कलगी तुराच्या गाण्याचे कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता भव्य अशी पीर साहेबांच्या गलिफाची मिरवणूक निघणार आहे. शेवटच्या दिवशी म्हणजेच सतरा मे रोजी जंगी कुस्त्याचे आयोजन दुपारी चार वाजता करण्यात आलेले आहे. तसेच रात्री आठ वाजता नयनरम्य असे शोभेचे दारुकाम होणार आहे. यात्रेची सांगता संध्याकाळी दहा वाजता सामाजिक अशा कन्नड नाटकाने होणार आहे, अशी माहिती पीर महादेव यात्रा कमिटी वांगी, तालुका दक्षिण सोलापूर यांच्याकडून देण्यात आली. ही बातमी वर्तन संकलन केली आहे क्राईम न्यूज एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी पैगंबर मुल्ला यांनी.